आई वडील सर्वात श्रेष्ठ, पण त्याचबरोबरीने आई वडिलांबरोबरीनेच आमचा शिक्षक सुद्धा तेवढाच महत्वाचा घटक असतो. आणि त्या जर शिक्षकाला या पावसाच्या वातावरणामध्ये जर हजारोच्या संख्येने जर या ठिकाणी बसायची वेळ येत असेल तर माझी राज्य सरकारला विनंती आहे, आता तरी तुम्ही जागे व्हा. हा शिक्षक आपला सर्वांचा महत्वाचा घटक आहे आणि त्या शिक्षकांच्या पाठीशी, त्या शिक्षकांच्या खांद्याला खांद्या लावून आपण उभा राहणं गरजेचं आहे. गेले कित्येक दिवसापासून ज्या शिक्षकांनी अनेक पिढ्या घडवल्या, ज्या शिक्षकाने अनेक राजकारणी घडवले, अनेक घटनेमध्ये तरतूद करणारे घडवले, त्याच जर शिक्षकांवर जर ही आंदोलन करण्याची जर वेळ येत असेल तर ही गोष्ट महाराष्ट्रासाठी नव्हे, ही देशासाठी एक लाजीरवाणी गोष्ट आहे. कारण आम्ही आमच्यासारखे जे तुमच्या समोर येऊन बोलतात, आज ज्यांच्या हातामध्ये या सर्व गोष्टी आहेत ते सुद्धा कोणामुळे घडले तर तो म्हणजे सर्वात महत्वाचा शिक्षक. आपल्या संस्कृतीमध्ये आपण म्हणतो की आई वडील सर्वात श्रेष्ठ, पण त्याचबरोबरीने आई वडिलांबरोबरीनेच आमचा शिक्षक सुद्धा तेवढाच महत्वाचा घटक असतो. आणि त्या जर शिक्षकाला या पावसाच्या वातावरणामध्ये जर हजारोच्या संख्येने जर या ठिकाणी बसायची वेळ येत असेल तर माझी राज्य सरकारला विनंती आहे, आता तरी तुम्ही जागे व्हा. अरे ज्या शिक्षकांनी माझ्या सर्वसामान्यांना घडवलं, तुम्ही ज्या खुर्चीवर बसले, तुम्हाला ज्यांनी ज्ञानदान केलं, त्या ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकांवर जर ही वेळ असेल तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसण्याचा सुद्धा काही अधिकार नाही. आणि या शिक्षकांच्या न्यायासाठी, हक्कासाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने शिक्षकांचा आर्थिक स्तर वाढवला, ज्या शिक्षकांना मान सन्मान देण्याचं काम केलं ते म्हणजे आदरणीय पवार साहेब या ठिकाणी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. पवार साहेबांना ही टीव्हीद्वारे ज्यावेळेस बातमी कळाली, पवार साहेबांनी सांगितलं नाही, हा शिक्षक आपला सर्वांचा महत्वाचा घटक आहे आणि त्या शिक्षकांच्या पाठीशी, त्या शिक्षकांच्या खांद्याला खांद्या लावून आपण उभा राहणं गरजेचं आहे.
काल परवा काल रोहित दादा या ठिकाणी आले, आदरणीय ताई सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. त्यामुळे निश्चित पवार साहेब जिथं या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभे आहेत तर तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही, ही या ठिकाणी खात्री देतो. आणि सर्व शिक्षकांच्या आम्ही पाठीशी नाही, आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहे हेच या ठिकाणी आश्वासित करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार म्हणाले, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.